नमस्कार, आज आपण गरमागरम एकदम हॉटेल स्टाईल सूप कसं बनवायचं घरच्या घरी ते बघणार आहोत. त्याच्यासाठी पातीचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, कांद्याची पात आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे, एक आलं, एक 1.5 इंच आलं आहे ते बारीक किसून घेतलेलं आहे, एक अख्खा लसणाचा गड्डा आहे तर तो सोलून ते बारीक चिरून घेतलेला आहे, कोबी आहे थोडा तो बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची एक आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे, थोडा गाजर आहे तो किसून घेतलेला आहे आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहे. तर हे सगळं जे सामान आहे ते एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 चमचे हे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे बघा, तुम्हाला जेवढं सूप पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तर ह्या प्रमाणामध्ये जर केलं तर तुम्हाला 1 ते 5 ते 6 माणसांना आरामात पुरेल एवढं सूप तयार होतं. तर याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. 2 चमच्यामध्ये बरी अगदी एक मोठी वाटी भरून पाणी घालायचं आणि हे ते कॉर्नफ्लॉवर त्या पाण्यामध्ये छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. इथं कॉर्नफ्लॉवरच वापरायचा आहे तरच आपल्याला परफेक्ट टेस्ट मिळणार आहे. तर कॉर्नफ्लॉवर मी पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, ही तयारी आहे ती आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. मस्त एकदम रेस्टॉरंट स्टाईल एकदम छान गरमागरम सूप तयार होईल. आपण तिथं जे घेतो ते एका माणसासाठी घेतो, त्याच्यामध्ये जर घरी जर बनवलं तर त्याच खर्चामध्ये एक 5 ते 6 माणसं आरामात पितील इतकं सूप तयार होतं. कढई गरम करून घेतलेली आहे आणि 2 मोठे चमचे मी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मग याच्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण आणि आलं यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे सूपची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आलं बारीक किसून घ्यायचं आहे. हे बघा, आलं मी बारीक किसून घेतलेलं आहे आणि हे तेलामध्ये हलकं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी मिडियम ठेवायची आहे, आपल्याला करपवायचं नाही आहे, फक्त थोडा त्याचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत थोडंसं हलकं परतवून घ्यायचं आहे. नंतर हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण थोडं तुम्ही जास्त ठेवू शकता. तर मिरची परतवून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. मी इथे सिमला मिरची घातलेली आहे, कोबी घातलेला आहे. भाज्यांची क्वांटिटी खूप जास्त घ्यायची नाही आहे, थोडी कमीच घ्यायची आहे, कारण आपण हे सूप बनवतोय. थोडा गाजर आणि पातीच्या कांद्याचा कांदा, तर ते सगळ्या भाज्या मी आता इथं वापरलेल्या आहेत. ह्याच भाज्या वापरायच्या, बाकी कुठल्याही भाज्या ह्याच्यामध्ये चालत नाहीत. कांद्याची पात आहे ती इथं वापरलेली आहे. हे बघा, मस्त एकदम चमचमीत आणि त्याच टेस्टचं एकदम परफेक्ट असं हे सूप तयार होतं. भाज्या आता ह्या हलक्या ह्याच्यामध्ये परतवून घ्यायच्या, आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. भांड्यावर झाकण ठेवून ह्यांना वाफ वगैरे द्यायची नाही आहे, ह्या अर्ध्या कच्च्याच राहिल्या पाहिजेत तरच ते सूप खूप छान लागतं. तर भाज्या मी हलक्या परतवून घेतलेल्या आहेत आणि नंतर मग ह्याच्यामध्ये सोया सॉस घातलेला आहे. अगदी 3 मोठे चमचे, 3 ते 4 मोठे चमचे याच्यामध्ये सोया सॉस घालायचा. सोया सॉसची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, म्हणजे सूप एकदम आपलं परफेक्ट तयार होतं. आणि बाकीचे सॉस आहेत त्यांची क्वांटिटी मात्र कमी ठेवायची. चिली सॉस आहे तो अंदाजे मी 2 चमचे इथं वापरलेला आहे. हे बघा, सॉसची क्वांटिटी तुम्हाला आवडत असेल तशी कमी जास्त थोडी करू शकता तुम्ही.
आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी टोमॅटो केचप आहे तो पण 2 चमचे घातलेला आहे. चिली सॉस, टोमॅटो केचप तुम्हाला जसं हवं आहे, तुम्हाला क्वांटिटी म्हणजे त्याची फ्लेवर जास्त आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही इथं तो वापरायचा आहे. तर 2 चमचे अंदाजे मी इथं टोमॅटो केचप घातलेला आहे. हे जे सॉस आहे त्याच्यामुळे ह्याची टेस्ट आहे ती थोडी परफेक्ट येते या सूपची. खूप छान सूप लागतं हे. आणि आपण एका माणसासाठी घेतो ना हॉटेलमध्ये, त्या किमतीमध्ये घरी बनवला तर 4 ते 5 किंवा जास्तीत जास्त 6 माणसं आरामात हे सूप पिऊ शकतात. आता याच्यामध्ये मी अजिनोमोटो घातलेला आहे, हा ऑप्शनल आहे, एकदम तुम्हाला ती परफेक्ट चव हवी असेल तरच घाला. आणि साधारणतः अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. इथं व्हिनेगर वापरलं तरी चालेल, पण माझ्याकडे व्हिनेगर नव्हतं म्हणून मी लिंबाचा रस वापरलेला आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, आपल्याला इथं कुठेही काही करपू द्यायचं नाही आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आणि हे सॉस जे आहे ते भाज्यांमध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, परफेक्ट. आणि नंतर मग आपण जे मगाशी कॉर्नफ्लॉवरचं पाणी बनवून ठेवलेलं तर ते इथं वापरायचं आहे. हे बघा, कॉर्नफ्लॉवर जास्त घ्यायचं नाही आहे, साधारणतः 2 चमचे कॉर्नफ्लॉवर हे सफिशियंट आहे एक 5 ते 6 माणसांसाठी. तुम्ही जर जास्त कॉर्नफ्लॉवर इथं वापरलं तर सूप जास्त जाड होईल आणि मग ते पिण्यात काही मजा येणार नाही. आणि नंतर जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे ते याच्यामध्ये ओतायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी स्लोच ठेवायची आणि आता याच्यामध्ये भरपूर पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि तुम्हाला कितपत सूप पातळ पाहिजे त्याचा अंदाज घेऊन तुम्हाला इथं थोडं जास्त पाणी ॲड करायचं आहे. चवीप्रमाणे मी 1 चमचा इथं मीठ घातलेलं आहे. हे बघा, आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं कॉर्नफ्लॉवर शिजत जाईल तसतसं सूप आपलं दाट होत जाईल. तर मला पाण्याची क्वांटिटी कमी वाटली म्हणून मी अजून पाणी घातलेलं आहे. साधारणतः ह्या पूर्ण रेसिपीमध्ये मी जवळजवळ 5 कप तरी पाणी वापरलेलं आहे. मेजरिंग कपने अंदाजे घेतला तर 5 कप आणि ग्लासचा अंदाज घेतला तर साधारणतः 2 ग्लासं तरी मी इथं, मोठी 2 ग्लासं मी इथं पाणी वापरलेलं आहे. हे बघा, आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सूप आपलं दाट होत जाणार आहे जसं जसं ते शिजत जाणार आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हे सतत मिक्स करत राहायचं, कुठेही आपल्याला मध्ये थांबवायचं नाही आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या वगैरे तयार होतील. तर सतत मिक्स करून मस्त पाण्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर आहे ते छान एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता मोठी ठेवायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण इथं अजिनोमोटो वापरला त्याच्यामुळे ह्याची जी चव आहे ती परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल येणार आहे. तुम्ही तो स्किप पण करू शकता.
त्याने पण जरी अजिनोमोटो स्किप केला तरी पण याची चव आहे ती मात्र तरी खूप छान लागते तरीही. तर आता हे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक छान अशी उकळी येऊ दिलेली आहे. हे बघा, मस्त अशी छान उकळी आल्यानंतर याचा कलर पण थोडा बघा डार्क झालेला आहे आणि सूप थोडंसं थिक झालेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आहे ते छान असे शिजलेलं आहे. हे बघा परफेक्ट. जसजसं हे अजून गार होत जाईल तसं तसं अजून थोडं दाट होत जाईल. तर त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर हे बघा, मस्त असं आपलं सूप जे आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. कलर पण बघा एकदम परफेक्ट आलेला आहे, थोडा सोया सॉस जास्त वापरल्यामुळे. आणि एकदम परफेक्ट असं हे आपलं सूप तयार झालेलं आहे. कांद्याची पात आहे तर ती मी पुन्हा इथं वापरलेली आहे. या सगळ्या भाज्या, कांद्याची पात, याच्यामुळे ह्या सूपची चव आहे ती खूप छान लागते. आणि तुम्ही बघू शकता एकदम रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट असं आपलं हे सूप पिण्यासाठी तयार झालेलं आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये किंवा भरपूर पाऊस पडत असेल तर असं हे गरमागरम सूप तयार करायचं, एकदम झटपट सूप तयार होतं. एकदम सोपी रेसिपी आहे. जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही जर भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील, सॉस अवेलेबल असेल तेव्हा तुम्ही झटपट हे सूप बनवू शकता. एकदम सोपं आहे. खूप थंडी पडत असेल किंवा भरपूर पाऊस असेल तर त्यावेळी तुम्ही हे असं सूप बनवून पिऊ शकता. हे खूप छान लागतं, मस्त एकदम तोंडाची चव पण वाढते या सूपमुळे. तर परफेक्ट थिकनेस आलेला आहे. बघा, पाण्याचा आणि कॉर्नफ्लॉवरचा जर अंदाज व्यवस्थित आला तर आपलं परफेक्ट हे सूप तयार होतं. मस्त गरमागरम सूपचा तुम्ही असं झटपट घरी बनवून त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता आणि पूर्ण आपल्या फॅमिलीला पण हे देऊ शकता. सगळ्यांना आवडेल असं हे सूप तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असं परफेक्ट सूप तुम्ही पण घरी बनवून प्या. आणि अशाच एका छानशा व्हिडिओसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.